नमस्कार, एमजी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, मी आलेले आहे बघा तरुण मित्र मंडळ अं, सद्भावना प्रतिष्ठान आकुर्डी या ठिकाणी आलेले आहे. आपण दोन दोन मिनिटं आपण अं, जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांशी एक मिनिट बोलूया आपण. हा, नमस्कार सर.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया.
एम जे न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अं, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव सुरेश गारगोटे. मी मंडळाचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी गेली पंचवीस वर्षापासून काम करतो. आमच्या मंडळाचे अध्यक्ष उल्हास शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली मंडळाचं चौतीस चौसष्टाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि राममहल हा आपण देखावा यावर्षी सर्वांकरता सादर केलेला आहे.
बर बरं आता हे गणे आता गणेश अं, मंडळाचे स्थापना आहे, त्याच्यामध्ये काय काय का अं, कार्यक्रम घेताय तुम्ही?
गणेशोत्सव मंडळामध्ये आम्ही पाहतोच वर्षभर मंडळाच्या वतीने शिवजयंती असेल, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, दहीहंडी उत्सव, हे सर्व उत्सव, नवरात्र सर्व साजरे केले जातं. आणि गेली दहा दिवस ह्या मंडळामध्ये या ठिकाणी जत्रा भरवलेली आहे. आपण बाजूला पाहत असेल ती जत्रा आहे. त्या जत्रेचं स्वरूप गेली पंचवीस वर्षापासून या मंडळामध्ये जत्रा भरते आणि आकुर्डीचा मानाचा गणपती म्हणून हा मानला जातो. पिंपरी चिंचवड मधलं सर्वात जुनं चौसष्ट वर्षाचं मंडळ आहे. या मंडळाने आतापर्यंत तीन नगरसेवक दिलेले आहेत. उल्हास शेट्टी असेल, जगदीश शेट्टी असेल आणि प्रताप लोके असेल. मंडळाच्या माध्यमातून नगरसेवक तयार झाले. सार्वजनिक धार्मिक सर्व कार्य करणारं अग्रेसर असं हे मंडळ आहे.
बरं, आता जवळपास पंचवीस वर्ष कार्यकाल झालेला आहे. आता तुम्हाला कसं वाटतं की बा पहिल्या वर्षापासून ते पंचवीस वर्ष जवळपास तुम्ही कष्ट घेऊन इथपर्यंत आलात? हा, हा? चौसष्ट, अरे वा, चौसष्ट वर्ष हा कालावधी गेलेला आहे. पण तुम्हाला कसं वाटते चौसष्ट वर्षापर्यंत गेल्यानंतर कालावधी कसं वाटते?
सार्वजनिक काम करताना त्या कार्याची पावती मिळते. चौसष्ट वर्ष काम करत असताना मंडळामध्ये तीन नगरसेवक घडलेले आहेत आणि सांगायला अभिमान वाटतो की चौसष्ट वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही जिवंत देखावे व्हायचे, हलते देखावे, ते हलते देखावे आम्ही गेली पन्नास वर्ष केले. महाराष्ट्रामध्ये देखावेच राहिले नाही, म्हणून आता आम्ही स्थिर देखावा करायला लागलेलो आहे.
बरोबर काय बरं आता ला बरं आता बरं आता तुम्हाला ज- हे गणेश मंडळाचे उद्देश काय आहे म्हणजे असं?
समाज प्रबोधन करणे, येणाऱ्या समाजाला समाज प्रबोधन करण्याची खूप गरज आहे. समाज प्रबोधनाच्या माध्यमातून मुलांना नशामुक्ती केली पाहिजे, वाहने हळू चालवली पाहिजे आणि शिक्षणाला महत्व दिलं पाहिजे. हे समाज प्रबोधन करणं, नवी पिढी चांगली घडवणं हेच मंडळाच्या वतीने कार्य आहे.
कृपया नमस्कार सर. बद्दल हा, बरं, तुमचं नाव सांगा ना.
संदीप मांजरेकर आहे.
हा, बरं, आता हे तुम्ही अं, इथं को- काय कोणत्या पदावर आहे?
मी सेक्रेटरी पदावर आहे.
आ, कि- किती वर्षापासून आहे ते या ठिकाणी?
नाही, आमचं वर्षाचं चौसष्ट आहे. आता गेले मी चार वर्षापासून इथे सेक्रेटरी आहे. तर मग आम्ही बघितलं तर आम्ही इथले स्थानिक आहोत, इथं लहानाचं मोठं झालेलं आहोत. इथं जे काही हा परिसर दिसतोय, तर तुम्ही जे आपण स्थित्यंतर बघताय, आकुर्डीमध्ये पहिल्यांदा जे होतं खेडेगाव होतं, तिथून आम्ही जे पहिल्यांदा स्वतः पूर्ण लाईटचे असून द्या, नंतर हलते देखावे असून द्या, सगळ्या प्रकारचे देखावे वगैरे केलेले आहेत तिथे. आणि आता जर बघितलं तर आता आम्ही हा गेले अं, पन्नास वर्षापासून आम्ही स्थिर असे देखावे केले. आता ह्या वेळेचा जो देखावा आहे राममहल म्हणून हा देखावा केलेला आहे.
बरं, आता हे जे जे ग- गणेश भक्त येतात त्यांना काय आवाहन करशाल गणेश भक्तांना?
नाही, आव्हान म्हणजे त्यांनी जसं आता प्रत्येकाने समाजासाठी काही कार्य केलं पाहिजे. आता जे प्रत्येक जण इथे जे काही आमचे अं, पूर्ण परिसर आहे, त्यातल्या सोसायटी वगैरे ज्या आहेत त्यांना एकत्र आणण्याचं काम आम्ही करतो साधारण. कारण का सगळे धकाधकीच्या जीवनात सगळे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी असतात. पण आता जर बघितलं तर या दहा दिवसाच्या निमित्ताने पूर्णपणे सोसायटी झालं, इथला भाग झाला, सगळे एकत्र येतात. त्यामुळे शेअरिंग होतं आणि सो that नवीन जी पिढी आहे त्यांना पण समजतं की आपण समाजात कसं राहायला पाहिजे आणि उत्सव कसा पद्धतीने आपली संस्कृती कशी जोपासली गेली पाहिजे.
बरं, लास्ट प्रश्न आहे आता. बघा, आता जे गणेश उद्याचे माध्यम किंवा हे लोक सुरक्षित राहण्यासाठी, महिला सुरक्षित नाही तर लोक सुरक्षित राहण्यासाठी काय सांगाल, अं, आव्हान काय करशाल?
नाही, आव्हान म्हणजे प्रत्येकाने आपली संस्कृती ज- जपली पाहिजे. पहिला म्हणजे आपण हिंदू आहोत, हिंदू प्रमाणे राहायला पाहिजे. आपण पण आपली क- काळजी स्वतःची स्वतः काळजी घेतली पाहिजे. त्याप्रमाणे अं, काय त्याला म्हणतात, अं, स्वतः स्वयंनिर्भर झालं पाहिजे. मुलींनी सुद्धा असेल किंवा महिलांनी असेल तर त्यांनी स्वयंनिर्भर झालं पाहिजे. कराटे वगैरे शिकले पाहिजे स्वतःने असं.
बरं, खूप खूप धन्यवाद सर, आपण संपर्क साधला म्हणजे महाराष्ट्र. ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.